वाळू माफियांनी गुरसाळे येथे पंढरपूर तहसीलदार यांची गाडी फोडून कारवाईसाठी गेलेल्या महसूल पथकावर देखील हल्ला केला होता. हे प्रकरण ताजे असतानाच आज पंढरपूर शहराजवळील इसबावी येथे मोठ्या प्रमाणावर वाळू साठा काढल्याचे दिसून येत आहे. इसबावी येथील नदीपात्रात जवळपास 20 ते 25 टिप्पर एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाळू काढली जात आहे. त्या ठिकाणी वाळूचे मोठमोठे ढिगारे देखील पाहायला मिळत आहेत. गुरसाळे येथील झालेल्या हल्ल्यामध्ये हल्ला करणाऱ्यापैकी तिघांना पंढरपूर तालुका पोलिसांनी अटक केली आहे. तहसीलदार सचिन लंगोटे आणि पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुजावर यांनी वाळू माफियावर कारवाईचा बडगा उगारलेला असताना देखील पंढरपूर शहराजवळील इसबावी येथे मोठ्या प्रमाणावर वाळू साठा काढण्यात आला आहे. यापूर्वी या ठिकाणी महसूल विभागाने कारवाई देखील केली होती. यामध्ये एक JCB महसूल पथकाने जप्त केला होता. आज काढलेल्या या वाळू साठ्याची पंचनामे करून वाळू ही नदीमध्ये ढकलून देण्याचे काम थोड्याच वेळात सुरू होणार असल्याची माहिती तलाठी खंडागळे यांनी सह्याद्री न्यूजशी बोलताना दिली आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.